आता बरोबर 12-13 महिने झालेला हा ऊस आहे.
हो.
तर ह्याच्या आम्ही अक्षरशः हे जे आहे म्हणजे हा जो काही फड आहे तो पूर्णपणे आता वाढ थांबलेली आहे आणि अशा पद्धतीचा तुरा जो आहे तो आता आलेला आहे. हे सगळे तुरा आलेले ऊससुद्धा आम्ही घेतले आणि काही समजा वाढीची अवस्था आणखीन आहे अशा पद्धतीचे ऊसही घेतले. प्रत्येक ठिकाणी जे आहे ते हे खालचा, त्याच्यानंतर जसं पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं जे आहे ते ह्या ठिकाणचा आठव्या कांड्याचा सुद्धा जो आहे तो आम्ही ऊस जो आहे तो त्या ठिकाणी घेतलेला आहे प्रत्येक ह्याचा. त्याच्यानंतर ह्या ऊसाची टोटल कांडी संख्या मोजून मिडलचा जो काही येतो म्हणजे आता ह्याला 30 कांडे आहेत तर हे 15चा जे आहे ते आम्ही इथला सुद्धा 15व्या कांड्याचा घेतला आणि टॉपचा जे काही असं म्हणतो आपण 1:1 रेशो मेंटेन होण्यासाठी वरून आठव्या पानाचं जे आहे ते अशा पद्धतीने इथला सुद्धा जे आहे ते घेतला. तर ह्या तिन्ही ऊसाची जी काही रिडिंग जी आहे ते अशा पद्धतीनं आलेली आहे. एका ऊसाचं जे आहे ते 21.30, पुन्हा आठवं कांडं आलं, त्याचं जे आहे ते 18.80, ह्याची सरासरी जी आहे ते 18.46 आलेली आहे. म्हणजे एकदम खालचा बुडातला, मिडल आणि टॉपचा असा. नंतर दुसऱ्या ऊसाचं सुद्धा अशाच पद्धतीनं जे आहे ते आम्ही घेतलेलं आहे. तर ह्या आठव्या कांड्याचा दुसऱ्या ऊसाचा जो आहे तो 20 ब्रिक्स प्राप्त झाला आणि त्याची तिन्हीची सरासरी जी आहे म्हणजे एकदम खालचं, बुडातलं, मधातलं आणि टॉपचं, तर त्याचं जे आहे ते 19.53 प्राप्त झालं. आणि तिसरा जो ऊस आहे त्याचं एकदम बुडातलं जे आहे ते 18.5, पुन्हा आठव्या कांड्याचं 21.7 आलं, मिडलचं आलं 20.7 आणि टॉपचं जे आहे ते 20.7. अशा पद्धतीनं ह्याची सरासरी आली 19.96, 19.96 सरासरी आणि आठव्या कांड्याचं जे आहे ते 21.7 ह्या पद्धतीनं आलेलं आहे. तर ही परिस्थिती अशी आहे, आपल्या भागात सगळ्यात जास्त प्लांटेशन ह्या जातीचं डुप्लिकेट 92 म्हणून प्लांटेशन झालेलं आहे. ही शास्त्रज्ञांना सुद्धा कळालेली जात नाही आहे. ह्याच्यावरून एक सांगायचं एवढंच आहे की तुरा येऊन सुद्धा जे आहे ते ह्या ठिकाणी 22 जे काही आपण म्हणतोय तर त्याच्यासाठी 22 ब्रिक्स जो आहे तो येण्यासाठी थोडेसे जे आहे ते ह्या ठिकाणी जे आहे ते हे दिसत आहेत.